Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2024ची हॉल तिकीट सध्या आलेली आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे माहीत नाही, त्यासाठी एक छोटासा व्हिडिओज बनवतो आहे मी, जेणेकरून प्रत्येकाला हॉल तिकीट डाउनलोड करता आलं पाहिजे. मी तुम्हाला लॅपटॉपवर दाखवतो आहे, असंच सेम तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता. परंतु मोबाईलवर प्रॉब्लेम, हॉल तिकीटवर फोटो किंवा साईन घेताना कधी कधी मोबाईलवर थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणजे फोटो साईन येत नाही, त्यासाठी कंट्रोल P करून करावं लागतं. त्यासाठी लॅपटॉप बेस्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, चला तर आपण सुरुवात करूया, बघूया कशा प्रकारे हॉल तिकीट डाउनलोड करायचं. हॉल तिकीट तुम्ही दोन प्रकारे डाउनलोड करू शकता. एक तर तुम्ही डायरेक्ट महाराष्ट्र राज्य पोलीस भरती साईट आहे, साईटवर जाऊन तुम्ही डिरेक्टली काढू शकता. अदरवाईज तुम्हाला दुसरी एक लिंक आहे, ती पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्ही काढू शकता. ओके, पण मी तुम्हाला ही मेन साईट तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला तुमचं आवेदनपत्र पण नसेल तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला आपण गुगल क्रोमला जाऊया. तुम्हाला गुगल क्रोम प्रत्येकाच्या मोबाईलवर आहेच, तुम्हाला माहिती आहे. गुगल क्रोम तुम्ही ओपन करू शकता. गुगल क्रोमला जाऊन तुम्ही काय सर्च मारायचं आहे बघा, इथे तुम्हाला दिसते पोलीस रिक्रुटमेंट 2024 दिसते बघा, Maha IT organisation, police recruitment 2024 Maha IT organisation या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं हे पेज ओपन होईल. ओके, नंतर पहिलीच साईट आहे बघा, ऑनलाईन फॉर्म पोलीस भरती महा IT आहे ना, इथे याच्यावर क्लिक करायचं. एकदाच क्लिक केलं तरी चालेल, तुमची साईट ओपन होईल. हे बघा, साईट ओपन झाले. ओके, ही मेन ओरिजिनल साईट आहे, लक्षात ठेवायचं. या साईटवर जाऊन तुम्हाला इथे शेवटला इथे बघा युजर लॉग इन दिसते. युजर लॉग इनला तुम्हाला तुमचा इथे ईमेल ID टाकायचा आहे, जो तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरताना जो युजर ID टाकला आहे तुम्ही, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. मी तुम्हाला एक नमुना दाखवतो आहे. ओके, माझ्याच एका विद्यार्थ्याचा आहे, मी तुम्हाला ओपन करून दाखवतो आहे. युजर ID टाकला की तुमचा पासवर्ड जो काय तुम्ही क्रिएट केला होता ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलात त्यावेळी, तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. पासवर्ड माझा ऑलरेडी सेव्ह आहे, टाकला आहे. त्यानंतर हे तुम्हाला जे दिसते ते कॅप्चा ना, AD9293B, हा आहेचचा भाग तुम्हाला इथे टाकायचं. तुम्हाला टाकतोय बघा मी AD9293 आणि शेवटला आहे B. Captcha टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे, इथे लॉग इन करायचं आहे. ओके, आता लॉग इन होईल. थोडा साईडला प्रॉब्लेम आहे, कधी कधी थोडंसं लेट होतं किंवा कधी कधी परत आपल्याला ओपन करावं लागतं. ओके, परत टाकतोय बघा मी कॅप्चा 9006F2 आणि A. Okay, तुमचा जो काय कॅप्चा असेल तो कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचं. मी आता लॉग इन केले आहे बघा.
पण दुसरं ओपन करतोय मी, जरा थोडं साईडला प्रॉब्लेम येतोय म्हणून. जसं कधी कधी साईडला प्रॉब्लेम होत, त्यामुळे कधी कधी काय होतं सांगा, थोडंसं थोड्या वेळाने गॅप टाकून परत ओपन करा म्हणजे ओपन होईल. कधी कधी लॉग इन होत नाही पटकन, साईडवर सगळेच ओपन करते. बाई आता हे ओपन झालेलं आहे. ओके, आता मी एका विद्यार्थ्याचं ओपन केले आहे. पहिल्यांदा पोलीस तुमचे जेवढे तुम्ही फॉर्म भरलात तेवढे सगळे तुम्हाला फॉर्म तुम्हाला दिसणार. ॲप्लिकेशन आहे, प्रिंट ॲप्लिकेशन, तुम्ही जे फॉर्म भरलात त्या फॉर्मची प्रिंट पण तुम्हाला इथून भेटणार, लक्षात ठेवायचं. पेमेंट केल्याची रिसीट पण तुम्हाला इथे मिळेल. सगळ्यांचे 1 2 3 4 फॉर्म भरले, चारही फॉर्मची रिसीट इथे दिसते. आणि प्रिंट फिजिकल हॉल तिकीट आहे बघा सगळ्यात शेवटला. ओके, इथे पहिल्यांदा प्रिंट आहे ना, म्हणजे पहिला फॉर्म कोणता, पोलीस कॉन्स्टेबल SRPFचा आहे. SRPFचं हॉल तिकीट ऑलरेडी आलेलं आहे बघा. पोलीस कॉन्स्टेबल आहे, police constable sorry prison constable, prison कॉन्स्टेबलचं hall ticket आलेलं नाही आहे म्हणून not generated दिसते. जेवढे हॉल तिकीट आले तेवढे सगळी दिसतात. तुम्ही याच्यावर क्लिक करून तुम्ही प्रिंटवर क्लिक केलात की तुमचं हॉल तिकीट ओपन होईल. टोकन क्रमांकाला पुढे जा, पुढे जावर क्लिक करा. पुढे जावर क्लिक केला की तुमचं हॉल तिकीट ओपन होणार आहे. बघा, हॉल तिकीट ओपन झाल्यानंतर वरती सांगितलं फोटो व सही प्रवेशपत्रावर येत नसल्यास कंट्रोल P button दाबा. आता मोबाईलवर तुम्हाला कंट्रोल P दाबता येत नाही, लक्षात ठेवायचं, म्हणून मी इथे लॅपटॉपचा यूज केला आहे. सेम हीच प्रोसेस मोबाईलवर आहे, पण मोबाईलवर समजा तुम्ही प्रिंटला गेल्यानंतर तुमचा कंट्रोल P तुम्हाला दाबावं लागेल. मी कंट्रोल आणि P दाबतोय. कंट्रोल आणि P दाबल्यानंतर काय होतं सांगा, तुमच्या प्रिंटवर फोटो आणि सही तुमच्या लगेच येतो, लक्षात ठेवा. ओके, कंट्रोल P दाबलात नाही तर कधी कधी येत नाही. बघा इथे फोटो पण आला, सही आला आहे. इथे तुम्ही सेव्ह करू शकता किंवा प्रिंट पाहिजे इथून तुम्ही प्रिंटरला जाऊन तुम्ही प्रिंट करू शकता, काय असेल ते. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, ओके, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. दुसरी लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. काही अडचणी असल्यास हॉल तिकीट येत नसेल तर मला डायरेक्ट तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुमचं हॉल तिकीट काढून देईन. Okay, thank you.